नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. पाटण तालुक्यातील तळमावलेजवळील करपेवाडी ही नेहमीच एकत्र राहणारी उत्सवप्रिय आणि भक्तिप्रिय संस्कृती जपणारी वाडी आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करपेवाडीमध्ये गणेशोत्सव 2025 मोठ्या थाटामाटात उत्साहात संपन्न होतोय. या करपेवाडीच्या रचनेनुसार एकूण 6 गणेश मंडळे आहेत. प्रत्येक मंडळ आपापल्या पद्धतीने सजावट, पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची तयारी करते. शिवशक्ती वरचे वार्ड हे मंडळ नव्या पिढीच्या कल्पना, आधुनिक लाईटिंग व डिजिटल देखावे यासाठी प्रसिद्ध आहे. न्यू शिवशक्ती मधले वार्ड हे मंडळ भक्ती, श्रद्धा आणि शिस्त यासाठी ओळखले जाणारे हे मंडळ दरवर्षी सुंदर देखावे उभारते. शिवशंभो पलीकडचे वार्ड हनुमान वार्ड शक्ती व पराक्रमाचे प्रतीक, पारंपरिक ढोलताशा व दिंड्यांसाठी हे वार्ड ओळखले जाते. नवतरुण महादेव वार्ड नावाप्रमाणेच तरुणाईने भरलेले, उत्साहाने व भक्तिभावाने गणेश सेवा करणारे मंडळ. साळुंके वार्डचा राजा साळुंके वार्ड गावात आकर्षणाचा केंद्रबिंदू. दरवर्षी वेगळेपणाने सजवलेला मंडप व भव्य गणराया येथे विराजमान होतात. साई गणेश पुढचे वार्ड साधेपणाने पण मनापासून गणपती सेवा करणारे मंडळ गावकऱ्यांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. या गावामध्ये 6 मंडळे असली तरी एकत्र येऊन गणपती सेवा करण्याची परंपरा करपेवाडीमध्ये आजही टिकून आहे. मंडपात उभारलेले भव्य लाईटिंग गावाला उजळवते. चालू चलचित्र, पुराणिक व सामाजिक देखावे हे पाहण्यासाठी दूरवरून लोक आवर्जून येतात. सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि नृत्य नाटकांचा आनंद लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वजणच घेतात. गावातील प्रत्येक घर आणि प्रत्येक व्यक्ती या उत्सवाचा भाग असल्याने वातावरण भक्तिमय आणि आनंदी होते. करपेवाडी गणेशोत्सव हा फक्त धार्मिक सण नसून तो गावातील एकता, बंधुभाव आणि संस्कृती जपणारा महोत्सव आहे. 6 मंडळे असूनही आम्ही सारे एकच, बाप्पाचे सेवक हा भाव प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. करपेवाडीतील हा गणेशोत्सव प्रत्येकाला नवीन ऊर्जा, आनंद आणि समृद्धी देतो. करपेवाडी गणराया नेहमीच भक्तांच्या मनात आणि गावाच्या परंपरेत अधिराज्य गाजवत राहो, हीच गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा. आपणही करपेवाडीतील या 6 गणेशोत्सवाला भेटी देऊन या उत्सवाचा आनंद वाढवण्यास हरकत नाही. SPANDAN EXPRESSकरिता संपादक संदीप डाकवेसह प्रतिनिधी संतोष करपे, तळमावले.